माझी पूजा करून झाली, आरती पण झाली. तर पूजा बघा या पद्धतीने मांडले आणि देव सगळे झाकून गेलेत पाठीमागं. इथं पाठीमागं देव आहेत. आणि आता थालीपीठ झालेलं आहे आणि बघा 5 मिनटं आधीच थालीपीठ झालं, 2 वाजायला अजून 5 मिनटं कमी आहेत. तर मी थालीपीठ काढते. तुम्हाला वाटलं तर चिटकून बसले निघणार नाही, पण हे व्यवस्थित निघते बरं का. नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मंगळवार, हरतालिका आज आणि माझा उपवास आहे. तर आम्ही आत्ता मी आणि गोलूनं सगळं साहित्य खरेदी करून आणलेलं आहे गावात जाऊन. आधी त्याला शाळेत सोडलं, गोलू काय शाळेत गेला नाही, मला म्हणला शाळेला मला जायचं नाही. तर ठीक आहे म्हणलं, आपण घरी येऊ म्हणलं दीदीला शाळेत सोडून. मग तिला शाळेत सोडलं आणि आम्ही जरा खरेदी केली आणि झाडाचे पेरू आणलेत काढून. आमच्या घराशेजारी झाड आहे, तिथलं पेरू आणलेत आणि मी आणि गोलू खात बसलोय पेरू आता. आणि आज हरतालिकेची पूजा मला करायच्या. बघा गोलूचं पण पेरू, गोलूकडं पण पेरू आहे. तर
हिला दात आहे, दात.
कुठं आहे दात?
आता
दात नाही, ते बी असतंय.
बी नाही.
मग
दात दात.
बर, तर सगळे ढाळे पण आणलेत पूजा करायसाठी. आता ते मग स्वच्छ धुवायचेत आणि देवपूजा पण माझी करायची राहिलेली आहे. कारण का माहिती आहे का, मी सकाळी देवपूजा करते पण आज नाही सकाळी केली. म्हटलं आता हरतालिकेची पूजा करतानाच देवपूजा पण करायची. तर आता वाजले 11 सकाळचे. आता शाळेत सोडून आले, नंतर खरेदी केली. शाळेत सोडायला जरा लवकरच गेली होती, कारण की सगळं साहित्य खरेदी करायचं होतं ना, त्यामुळे म्हटलं वेळ लागणार म्हणून लवकर शाळेत सोडलं तिला. आणि आत्ता मी घरी आलेले आहे आणि पेरू खाते आणि बाकीचंच काय आहे ते सगळं आवरते. तर आता इथं सगळं ढाळे घेतलेत मी. ही सोनचाफा आहे, मला चाफा मिळाला नाही त्यामुळे मग सोनचाफा घेतला. नंतर पेरूचा ढाळा बघा, पेरू सकट आणलं आहे मी. आणि हे फुलांचं आहे. अरे हा आघाडा, हे पण फुलाचंच आहे काठी. परत हा आंबा, सीताफळ, डाळिंब आणि कोरंटी पण मिळाली मला. कोरंटी मिळाली. नंतर रुईचं पान आहे, तुळस आहे, आगाडा, परत हराळी आणि बेलाची पण पानं आहेत. तर सगळं आता धुवून घेते स्वच्छ आणि पूजा करते स्वच्छ धुवून. गोलू चाललं इकडं कुरकुरे खायचं. तर येतानाच मी फुलं आणली. उद्या गावाकडे न्यायचेत फुलं. गावाकडे अशी फुलं मिळत नाहीत शेवंतीची. किती मस्त फुलं आहे बघा, एकदम फ्रेश. खाऊची पानं आणलेत. मला उपवास आहे आज, तर खिचडीबरोबर दही आणले खायला आणि केळं आणलेत. आणि हा झाडाचा पेरू शेजारच्या, मस्त पेरू आहे, गोड आहे. तर आता सगळ्यात पहिला मी ही जे आणले ढाळे ते धुवून घेते आणि देवपूजा करते. आमच्या झाडाचं पण फुल उमललं होतं आज. हे फुल अभिज्ञा मॅडमला घेऊन जायचं होतं पण घरात विसरले. जास्वंदी आहे आणि इकडं पाठीमागं शेवंती लावले मी. तर शेवंती पण बघा भरले सगळं फुलानं, एवढी सगळी फुलं लागलेत. तर आता ह्यातली पण फुलं मी थोडीफार घेते आणि आणलेत विकत आणलेत त्यातली पण मी घेते.
तर आता देवपूजा करते आणि मग डायरेक्ट तुम्हाला मी हरतालिकेची पूजा मांडते नाही त्यावेळी तुम्हाला दाखवते पूजा कशा पद्धतीनं मांडते मी ते. आता माझी देवपूजा करून झालेली आहे आणि रांगोळीमध्ये बघा की कलरच पोरांनी सगळे संपून टाकलेत, फक्त पोपट्या आणि हिरवा कलर राहिला आहे. मग त्या मानानंच मी तयार केली रांगोळी आता ही. आणि देवपूजा झालेली आहे, आता दिवा लावायचा आहे फक्त. मग त्या दिवा कधी लावणार माहिती आहे का मी, ही पूजा मांडल्यानंतर. हे स्वच्छ धुते आता आणि लागलीच पूजा करून घेते. तर पंचामृत पण मला तयार करायचं आहे, पानाचा विडा, पंचामृत सगळं तयार करायचं आहे. आता एका वाटीमध्ये पाणी घेतलं आहे पूजा करायसाठी आणि इकडं दूध घेतलेलं आहे. तर चमचे पण आपण वेगवेगळे ठेवूया पूजा करायसाठी, एकात एक घातले की मग ते सगळं राडा होतोय. तर आता तूप मी गरम करत ठेवले, मला पंचामृत तयार करायचं आहे. तर तूप वितळले, याच्यामध्ये दही टाकलं आहे मी, हे बघा दही टाकलेलं आहे. आता थोडी साखर टाकते, साखरेचा डबा. आता केळ पण आणलेलं आहे, तर केळ टाकूया. केळं काय महाग झाले तर आज 60 रुपयाला सव्वा डझन केळं. तर आता मी केळं आणि मध घालते, मध पण आहे घरात, इथं ठेवलं आहे मध, संपत आला आहे आता मध पण, ह्या बरणीत मध्ये एवढाच राहिला आहे. तर आता मध घालते आणि पंचामृत माझं तयार होतं आहे मग. तर सगळी तयारी झाली आहे माझी, पूजेचं साहित्य सगळं घेतलं इथं. आणि मी तयारी करेपर्यंत गोलून इकडं काय राडा केला आहे बघा. सगळं ते आपण गंध लावायचं असतं ना देवाचा, ते त्याचं पाणी तयार केलं आणि खेळायला लागलाय आणि दूध घ्या दूध घ्या करतोय. तर इथं बघा सगळं राडा करून ठेवलाय ताटात त्यानं.
दूध घ्या, दूध घ्या, दूध घ्या.
कसं आहे दूध घ्या. आता सगळं साहित्य मी जवळ घेतलेलं आहे, जर काही राहिलं असलं तर मग उठून घ्यायला लागणार आहे मला. आणि तसं होतं कधी सगळं साहित्य आपण घेऊन बसू शकतच नाही, काय तर विसरतच. जा नळाचं घे दुसरं पाणी जा. तर आता मी पूजा करते आणि आता माझ्याकडं ट्रायपॉड नाही, त्यामुळं पूजा कशी करते हे दाखवायला तुम्हाला येणार नाही, त्यामुळं सॉरी. डायरेक्ट आता पूजा झाल्यावर तुम्हाला मी दाखवते. कसं होते व्हिडिओ करत बसलं की आपली मनोभावे पूजा होत नाही, सारखं व्हिडिओकडे लक्ष जाते, त्यामुळं मी काही व्हिडिओ पण करणार नाही पूजेचा. आणि करायचं म्हणलं तर ट्रायपॉड पण माझ्याकडे नाही, मोबाईल ठेवायला जागा पण नाही, त्यामुळं त्यासाठी सॉरी. आता डायरेक्ट पूजा झाल्यास तुम्हाला दाखवते पूजा कशी म्हणली मी. माझी पूजा करून झाली, आरती पण झाली. तर पूजा बघा या पद्धतीने मांडले आणि देव सगळे झाकून गेलेत पाठीमागं, इथं पाठीमागं देव आहेत आणि पूजा मांडलेली अशी. तर कशी वाटली पूजा कमेंट करून नक्कीच सांगा.
काय बघतोय गोलू तू?
अरे नहीं, गुब्बारा फट गया आप तो यार।
सिंचन लावले.
कर रहे हो भाई, मेरे को तो मजा आ रहा, पता नहीं गाइस मेरे को यार कुछ भी समझ भी नहीं आ रहा, पता कहाँ जा रहा हूँ। अरे फ्रैंकलिन भैया क्या बात कर रहे हो, कुछ भी समझ नहीं आ रहा।
गोलू, तू काय खाणार आज?
अरे हाँ, बिल्कुल सही बात है, मेरे को ये तीसरा वाला चेक पॉइंट मिल गया।
कशाचं?
भाई ये चैलेंज नहीं, ये तो भूल भुलैया है भाई, इसमें जो खो जाएगा वो हमेशा के लिए खो जाएगा।
टमॅटोचं. साबुदाण्याचं थालीपीठ करतोय आपल्या दोघाला. शाबूचं थालीपीठ खाऊया आपण.
ये देखो हवा में उड़ रहा है कभी एकदम से।
आता पूजा करून बराच वेळ झालेला आहे आणि शाबू मगाशी भिजला नव्हता म्हणून मी थोडा वेळ थांबले. तर आता 1:30 वाजलाय. माझी पूजा करून 12:30ला झाली होती, 1 तास झालं आणि शाबू पण आता भिजलेला आहे चांगला. तर आता मस्तपैकी उपवासाचं थालीपीठ बनवूया आणि तुम्हाला पण याची रेसिपी मी सांगते. बऱ्याच वेळा सांगितलं तरी पण सांगते, कारण की लई जणींना जमतच नाही थालीपीठ व्यवस्थित, ते तव्यात चिटकून बसते, निघत नाही. तर त्यासाठी मी एक तुम्हाला आयडिया सांगणार आहे काय करायचं. तर व्हिडिओला स्किप न करता बघा, म्हणजेच तुम्हाला समजणार आहे. शेंगदाणे भाजायला लागल्या. तर आता मी थालीपीठाची तयारी करून घेतली. याच्यामध्ये शाबू, मीठ टाकले बघा इथं, मीठ बारीक आणि मिरची, बटाटा किसून घेतले कच्चं आणि शेंगदाण्याचं कूट पण टाकायचं. तर माझ्याकडं शेंगदाण्याचं कूट संपलं होतं, तर तयारी शेंगदाणा भाजून इथून तयारी करायच्या. तर आता शेंगदाणे गार झाल्यानंतर ते बारीक करायचे, नंतर मग हे पीठ मळायचं. एकतर भूक लागली जोरात, त्यात दुष्काळात 13वा महिना म्हणायचं म्हणलं तरी ठीक चालेल, कारण की आता एवढी जोरात भूक लागली ना, 1:30 वाजत आला आहे. आता सकाळपासून काय सुद्धा खाल्लं नाही. तर चहा बंद केला आहे मी, चहा नाही काय नाही. केळं खाल्लं तर मगाशी अर्धं पंचामृतमध्ये करून राहिलेलं केळं तेवढं खाल्लं आणि ते बारका छोटासा पेरू खाल्लेला. तर आता भूक लागली आणि शेंगदाणे भाजले जातात. आता ते शेंगदाणे गार झाल्यानंतर मिक्सरला बारीक करायचे आणि मग थालीपीठ बनवायचं. अजून एक अर्धा तास तर लागणार आहे थालीपीठ बनवायला मला. शेंगदाणा बारीक केलं मी आणि पीठ मळून घेतले बघा थालीपीठाचं. तर थालीपीठाचा असा गोळा तयार झाला तरच तुमचं थालीपीठ चांगलं होणार आहे. त्याला कोरडं ठेवायचं नाही. शेंगदाण्याचं कूट जास्त थोडं टाकायचं म्हणजे त्याला चिकटपणा येतोय. तर आता तवा माझा भांड्यात आहे, मी घासलेल्या तव्यामध्ये सुद्धा थालीपीठ करू शकते. असं नाही की त्याला तवा तेलकटच पाहिजे. तर हा तवा मी काळा करून घेतलेला आहे, त्यात काळं काही सुद्धा लागत नाही आणि घासते पण मी जास्त खरडून. तर आता थालीपीठ थापून घेऊया. तव्याला तेल लावून घेतले सगळीकडं मी आणि आता हे थालीपीठ आपण थापूया पाणी लावून. तर पाणी लावून थापायला लागतं, त्याशिवाय थालीपीठ पुढं जात नाही. तर इथं पाणी ठेवलं आहे मी, हात फक्त पाण्याचा घेते आणि असं थापते. तर जाड पातळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार थापू शकताय. नको सांडू पाणी सगळं, थापा येणार नाही. मी पातळ करते, मला पातळ थालीपीठ आवडतं, कुरकुरीत होतं चांगलं, त्यामुळं पातळच करते मी.
थालीपीठ तव्यात थापून घेतलंय आणि त्या होल पाडून त्यात तेल सोडलेलं आहे. आता आपण हे गॅसवर ठेवूया. सर बाजूला जरा. गॅसवर ठेवायचं आणि मीडियम फ्लेम ठेवायची गॅसची. बघा, आता हे ठेवूया. त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. हे बसणार नाही, दुसरं ताट घेते. ते नको, ते ताट चांगलं नाही, नको पोळल तुला. तर आता 10 मिनिटांना आपण उघडूया. तर बघा 1:45 झालेत, बरोबर 2 वाजता मी थालीपीठ बाहेर काढते आता. आणि गोलू कवापासून वाटवत बसलाय थालीपीठ खायसाठी. त्याला थालीपीठ खायचं आहे, लय आवडते थालीपीठ त्याला. आहे नाही गोल्या? <laughs> काय
दही टाकले की आवडतं मला ते.
दही टाकलं की आवडतं ना? मग आता थालीपीठ झालेलं आहे आणि बघा 5 मिनटं आधीच थालीपीठ झालं. 2 वाजायला अजून 5 मिनटं कमी आहेत. तर मी थालीपीठ काढते. तुम्हाला वाटलं तर चिटकून बसले निघणार नाही, पण हे व्यवस्थित निघते बरं का, चिटकून बसत नाही अजिबात. बघा इकडून सगळं निसटले थालीपीठ. तर आता मी 2 हाताच्या सहाय्यानं थालीपीठ काढून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर आता थालीपीठ बघा सगळं मी काढलेलं आहे आणि जरा असं थालीपीठ चिकटलेलं नाही, तुम्हाला दाखवते. असं मस्तपैकी थालीपीठ भाजलेलं आहे आणि या ताटामध्येच मी आता घेते, कारण नको नाही हे ताट सगळं वल्ल झाले. हे ताट घ्या रे दुसरं. मस्त असं कुरकुरीत थालीपीठ झालेलं आहे. दुसरं घे, एवढं मोठं असू दे. आण वाटी एक घे, वाटी एक घे दही घ्यायला. वाटी हां मोठी घे. बरं, तर आम्ही मस्तपैकी थालीपीठ आणि दही खातो. अलीकडे वाटी वाटी ठेव की, तर तोच वाट वाटी वाटी ठेव की. धर असं बस.
तर आता मी केळ घेतले, फक्त फोटो काढण्यासाठी केळ घेतलं होतं. केळ काय खाणार नाही, मग असे खाल्ले केळ. आता दही घेतले, दह्यात थोडं मीठ टाकलेलं आहे आणि थालीपीठ घेतले. तर कसा कुरकुरीत आवाज होते बघितलं का थालीपीठाचा? एकदम मस्त कुरकुरीत झाले. तर आता आम्ही खाऊन घेतो दोघं पण. गोलू, खायचं ना थालीपीठ? ए पिल्या, चला टीव्ही बघत खाऊ आपण. हां, आले मी, चला. तर आता संध्याकाळची वेळ आहे आणि दुपारी फराळ केला, नंतर मी आणि गोलू जरा टीव्ही बघत बसलो आणि व्हिडिओ काही मी केलाच नाही नंतर. तर बॅग भरले, तिथं बॅग दिसते. उद्या जायचं आहे गावाला गणपतीसाठी, तर सगळी तयारी झाल्या जायची. आता बॅग भरून ठेवली आहे. परत गौराईसाठी लागणारं साहित्य पण अजून मला ठेवायचं आहे पर्समध्ये, तर ते सगळं मी ठेवेनच. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.